नमस्कार. आता सुभेदारांच्या घरामध्ये पोलीस आलेले असतात आणि सर्व मीडियासुद्धा आलेला असतो. आता आश्रमामध्ये परत एक खून झालेला असतो आणि तो सगळा डाव हा दामिनी देशमुख आणि महिपतचा असतो. हे आता सगळं नागराज प्रियाला सांगतो. प्रिया म्हणते की काय, हा तुमचा डाव आहे, म्हणजे तिथे खून झालेलाच नाही आहे, हे सगळं तुम्ही मुद्दाम केलं आहे. का असं वागता, कशाला असे नको ते प्लॅन करता? तर इकडे आता अर्जुनने सायलीला एकदम धीर दिलेला असतो आणि म्हणतो, तुम्ही रडलात ना तर मधुभाऊंना सुद्धा मधुभाऊंचा धीर खचेल, त्यामुळे तुम्ही रडू नका, मधुभाऊंना आता तुम्ही धीर दिला पाहिजे. हा सगळा त्या दामिनी देशमुख आणि महिपतचा प्लॅन आहे हे मला कळलेलं आहे, कारण खून झालेलाच नाही आहे, हे सगळं बनाव आहे, हा सगळा खोटा प्लॅन रचला आहे, त्यांच्याकडे मी नंतर बघतो, आता आपल्याला मधुभाऊंना सावरलं पाहिजे. आता मीडियासमोर प्रिया ही मधुभाऊंना नको नको ते बोलत असते. आता सायलीला खूपच राग येतो. सायली म्हणते, प्रिया तुला काही माहीत नाही ना तर यातलं बोलू नकोस. आता प्रिया मुद्दाम म्हणते, तुला काय माहीत आहे गं, तू होतीस का जेव्हा विलास पाटीलचा खून झाला तेव्हा? तेव्हा मी होती तिथे, मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं आहे मधुभाऊंनी कशा त्याच्या पोटामध्ये गोळ्या झाडल्या. मग असं मधुभाऊ करू शकतात तर मधुभाऊ कुणाचाही खून करू शकतात, मधुभाऊ खुनी आहेत. आता सायलीला खूप राग येतो. सायली म्हणते, अगं मधुभाऊ आज दिवसभरात बाहेर पडलेच नाही, मधुभाऊ खून कसा करतील? तेव्हा प्रिया म्हणते, तू त्यांची बाजू घेऊ नकोस, मधुभाऊ काहीही करू शकतात. आता प्रिया आणि सायलीमध्ये मीडियासमोर चांगलीच जुमते. तेव्हा कल्पना म्हणते, अरे तुमचं चाललंय काय, तुम्हीच दोघी काय भांडताय, तिकडे मधुभाऊंना सांभाळा ना. तेव्हा सायली म्हणते, आई बघा ना ही कशी माझ्यावर नको ते आरोप करते. आता पोलीस म्हणतात, आता आम्ही मधुभाऊंना घेऊन जाणार, मधुभाऊंना आम्ही अटक करणार आहोत. तेव्हा अर्जुन म्हणतो, सर तुम्ही असं नाही करू शकत, कारण माझ्याकडे अटकपूर्व जामीनपत्र आहे. तेव्हा लगेच पोलीस म्हणतात, नाही वकील साहेब, ही खुनाची केस आहे, त्यामुळे तुम्ही असं नाही करू शकत, आम्हाला यांना अटक करावीच लागेल. आणि आता पोलीस मधुभाऊंना घेऊन जात असतात. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, थांबा. आता पूर्णा आजीने थांबवल्यामुळे सर्वजण थांबतात. आता अर्जुन आणि सायली पूर्णा आजीकडे बघत राहतात. पूर्णा आजी म्हणतात, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. हे मधुकर पाटील किती दिवसापासून आमच्या घरात राहत आहेत, पण ते आता कुणाचा खून करतील असं मला नाही वाटत. विलासचा खूनसुद्धा त्यांनी केला आहे की नाही हे अजून त्यांचं सिद्ध झालेलं नाही. मग तुम्ही त्यांना असं डायरेक्ट दोषी कसं म्हणू शकता? विलासचा खून अजून सिद्ध झालेला नाही आहे, ते गुन्हेगार आहे ते सिद्ध झालेलं नाही आहे, मग तुम्ही आता त्यांना असं पकडून नाही नेऊ शकत. आणि ते इथे घराच्या बाहेर कुठे पडतच नाहीत तर ते खून कसा करतील, त्यामुळे तुम्ही त्यांना घेऊन जाऊ नका. तेव्हा अर्जुन पुढे येतो आणि म्हणतो, हो साहेब बरोबर आहे, अजून विलास पाटीलचा खून हा मधुकर पाटलांनीच केला आहे हे सिद्ध व्हायचं आहे, त्यामुळे हा खून सुद्धा मधुकर पाटलांनी केला आहे हे तुम्ही डायरेक्ट असं बोलू शकत नाही आणि हा आमचा अटकपूर्व जामीन तुम्हाला मंजूर करावाच लागेल. आता पोलीस म्हणतात ठीक आहे आणि पोलीस आता मधुकर पाटलांना घेऊन जात नाही. तेव्हा सायलीला बरं वाटतं, मात्र प्रियाला खूपच राग येतो.
प्रिया मनात.
म्हणते फसला, त्या दामिनी देशमुखचा आणि महिपतचा परत प्लॅन फसला. हा अर्जुन काही शांत बसणार नाही. त्यांना काय वाटलं असले छोटे मोठे डाव करून ते अर्जुनला घाबरवतील, अर्जुन काही घाबरेल असं मला वाटत नाही असं प्रिया मनात म्हणत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.